हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and Growमध्ये. या चॅनलवर मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण समास हा घटक पाहिला होता, त्याचे वेगवेगळे प्रकार हे विस्तारित रूपात पाहिले होते. आज आपण पाहणार आहोत समास या घटकावरील प्रश्न, म्हणजे समास ओळखायचा आहे आपल्याला. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहतील. तर आज पाहू आपण समास या घटकावरील प्रश्न उत्तरे. तर काय करायचं आहे, इथे मी काही शब्द दिलेले आहेत, त्यांचा काय विग्रह करायचा आहे आणि आपल्याला त्याचा समास ओळखायचा आहे. तर बघू पहिला शब्द. पहिला शब्द आहे यथामती. बघा, यथामती, यथा आणि मती हे दोन पदं केली तर त्यातील यथा हे काय आहे, पहिलं पद आहे. आणि मग यथा हे पहिलं पद कोणत्या समासात येतं, तर यथा हे पहिलं पद अव्ययीभाव समासामध्ये येतं आणि यथा हा संस्कृत उपसर्ग आहे. तर मग याचं उत्तर काय येणार, समास कोणता येणार, तर अव्ययीभाव समास येणार. आणि त्याचा विग्रह कसा होतो, तर मतीप्रमाणे असा होतो. दुसरा शब्द आहे तोंडपाठ. बघा आता तोंडपाठ हा आहे, तोंडपाठ याच्यामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. मग दुसरा शब्द महत्त्वाचा केव्हा असतो, तर तो असतो तत्पुरुष समासामध्ये. आणि तत्पुरुष समासामध्ये दोन पदामध्ये जे काही शब्द आलेले असतात ते काय केलेले असतात, वगळलेले असतात. आता इथं बघा, याचा जर विग्रह केला तर काय होतं, तर तोंडाने पाठ असा होतो. मग ने हा काय केलेला आहे शब्द इथं वगळून आपण तोंडपाठ हा शब्द तयार केलेला आहे. मग तो झाला तत्पुरुष समास. परंतु इथं ने हा प्रत्यय लागलेला आहे. मग विभक्तीचा कोणता प्रत्यय लागलेला आहे, तर ने हा प्रत्यय लागलेला आहे. मग आपण काय म्हणू शकतो इथं, तृतीया विभक्ती तत्पुरुष समास असे म्हणू शकतो. तिसरा आहे बघा नवरात्र. नवरात्र म्हणजे काय, तर नव हे काय आलेलं आहे, पहिल्यांदा संख्या आलेली आहे. मग अशी संख्या कोणत्या शब्दात येते मित्रांनो, तर ती आहे द्विगु समासामध्ये येते. पहिला शब्द संख्या कोणत्या समासात असतो, तर द्विगु समासात. आणि त्याचा विग्रह कसा करू शकतो आपण, नऊ रात्रींचा समूह दर्शवलेला असतो, त्यावेळेस काय असतो, तर तो द्विगु समास असतो. पुढचा आहे चौथा शब्द आहे पावलो पावली. बघा आता पावलो पावली इथं काय झालेलं आहे, दोन शब्द पुन्हा पुन्हा आलेले आहेत. मग अशी शब्दांची द्विरुक्ती केव्हा होते, तर तेव्हा केव्हा होते, तर ती होते अव्ययीभाव समासामध्ये. आणि याचा विग्रह कसा केला जातो, तर प्रत्येक पावलाला असा केला जातो, म्हणजे हा द्विरुक्ती अव्ययीभाव समास आहे. पुढचा आहे पाचवा शब्द. पाचवा शब्दामध्ये काय आहे बघा, पाचवा शब्द आहे श्यामसुंदर. श्यामसुंदर हे काय आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे, दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. आणि दोन्ही पण काय आहेत, हे विशेषणच आहेत. श्याम पण विशेषण आहे आणि सुंदर पण हे काय आहे, विशेषण आहे. मग याचा उत्तर, याचा आपण विग्रह कसा करू शकतो बघा, श्याम सुंदर असा असा याचा विग्रह करू शकतो आपण. आणि याचा समास कोणता येतो तर कर्मधारय तत्पुरुष समास. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस पहिलं पद किंवा दुसरं पद किंवा दोन्ही पदे विशेषण असतात किंवा उपमान असतात त्यावेळेस तो असतो कर्मधारय समास. आता पुढचा आहे सहावा शब्द. सहावा शब्द काय? अपुरा. अपुरा आता इथं काय झालेलं आहे? अ आलेला आहे. अ आणि याच्यामध्ये दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. दुसरा शब्द महत्त्वाचा आहे आणि अ आलेला आहे, म्हणजे हा नय तत्पुरुष समास आहे. कोणता आहे? नय तत्पुरुष समास आहे. आणि त्याचा विग्रह काय केला जातो तर पूर्ण नसलेला म्हणजेच अपुरा असा विग्रह केला जातो. आता बघा पुढचा हरिहर. हरिहर हरिहर हा शब्द आहे. हरिहर शब्द हरी पण याच्यामध्ये महत्त्वाचा आहे आणि हर पण काय झालेला आहे? महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दोन्ही शब्द महत्त्वाचे कोणत्या समासात असतात तर दोन्ही शब्द द्वंद्व समासामध्ये महत्त्वाचे असतात. मग आता द्वंद्व समासामध्ये आपण याचा विग्रह कसा करू? आता हरी आणि हर केले, मग आणि हा येतो म्हणल्यावर द्वंद्व समासात कोणत्या प्रकारामध्ये आणि येतो तर इतरेतर द्वंद्व समासामध्ये काय केला जातो तर आणि हा शब्द वापरले जातो. म्हणजेच हा काय झाला? इतरेतर द्वंद्व समास झाला. पुढचं आहे नदी नाले. पुढचा शब्द आहे नदी नाले. नदी नाले आपण काय म्हणतो? नदी नाले वगैरे असं म्हणतो. मग नदी नाले वगैरे म्हणजे याच्यातील दोन्ही पण शब्द काय आहेत याच्यात पण महत्त्वाचे आहेत. मग याचा आपण काय करू शकतो? नदी नाले वगैरे हा विग्रह झालेला आहे म्हणजे कोणता समास येणार मित्रांनो? तर कोणता समास येणार? समाहार द्वंद्व समास येणार. समाहार द्वंद्व समास. पुढचा शब्द आहे रक्तचंदन. बघा आता रक्तचंदन इथं पण काय झालेलं आहे? विशेषण आलेलं आहे. इथं काय झालेलं आहे? विशेषण आलेलं आहे. मग असं ज्यावेळेस विशेषण येतं त्यावेळेस असतो तो कर्मधारय समास. ज्यावेळेस विशेषणाचा उल्लेख केला जातो त्यावेळेस कर्मधारय समास असतो. आणि याचा आपण विग्रह कसा करू शकतो बघा, चंदनासारखे रक्त. कसा विग्रह करतो तर चंदनासारखे रक्त. मग याच्यामध्ये कोणता येतो तर आत्ता सांगितल्याप्रमाणे विशेषण आहे म्हणून कर्मधारय तत्पुरुष समास. आता कर्मधारयातला उपप्रकार कोणता येऊ शकतो तर बघा आता इथं काय झालेलं आहे? पूर्वपद म्हणजे हे पहिलं पद काय आहे तर विशेषण आहे, म्हणून याला काय म्हणायचं? विशेषण पूर्वपद. विशेषण पूर्वपद कर्मधारय समास. पुढचा आहे बघा प्रश्न सफल. सफल हा शब्द आहे. बघा इथं पहिल्यांदा काय आलेलं आहे? स आलेला आहे. असं सह केव्हा येतं तर ज्यावेळेस बहुव्रीही समासातील सहबहुव्रीही समास येतो त्यावेळेस हा काय येतो? शब्दाला पहिल्यांदा सह लागतं आणि त्याचा विग्रह कसा होतो तर फळासहित आहे असे ते, ते म्हणजे काय? सफल. म्हणजेच याचा कोणता प्रकार येतो तर सह बहुव्रीही समास. लक्षात ठेवा मित्रांनो, स सह असे ज्यावेळेस शब्द पहिल्यांदा येतात त्यावेळेस ते काय असतात तर बहुव्रीही समासाची उदाहरणे असतात.
पुढचा शब्द आहे बघा मीनाक्षी. मीनाक्षी, मग आता याचा विग्रह आपण कसा करतो? डोळे आहेत माझ्या माशासारखे जिचे ती. बघा आता असा आपण ज्यावेळेस विग्रह करतो त्यावेळेस आता डोळे आहेत माशासारखे जिचे ती, म्हणजे ती कोण असते तर मीनाक्षी. म्हणजे मग त्यावेळेस कोणता समास येतो तर बहुव्रीही समास येतो. तर बहुव्रीही समासातील उपसमास कोणता आहे तर इथं काय झालेलं आहे, हे जे सर्वनाम आलेलं आहे त्याला काय लागलेलं आहे, चे हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणून काय झाला तर हा षष्टी विभक्ती बहुव्रीही समास याचं उत्तर येतं मित्रांनो. षष्टी विभक्ती बहुव्रीही समास. पुढचा शब्द आहे बघा बाजारहट. बघा आपण काय म्हणतो, बाजारहट वगैरे असं त्याचा विग्रह केला जातो. मग वगैरे हा शब्द कोणत्या कशामध्ये वापरतात तर वगैरे हा शब्द समाहार द्वंद्व समासमध्ये वापरतात. कशामध्ये वापरतात? समाहार द्वंद्व समासामध्ये. म्हणजे हे झालं समाहार द्वंद्व समासचं उदाहरण. पुढचं आहे बघा सचिवालय. बघा आता इथं मगाशी सारखं झाले सचिवालय, सचिव आणि आलय हे दोन शब्द आहेत आणि याच्यामध्ये दुसरे जे वेगळे शब्द येत होते त्यांना काय केलेलं आहे आपण गाळलेलं आहे. मग असं ज्यावेळेस गाळलेलं असतं, मध्ये येणारे शब्द किंवा विभक्ती प्रत्यय गाळलेले असतात तेव्हा तो असतो तत्पुरुष समास. मग आता आपण याचा विग्रह कसा करायचा तर सचिवांसाठी आलय किंवा सचिवांसाठी जागा. आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे काय म्हटलं आपण, मधले पद म्हणजे हे साठी जे पद आहे ते आपण गाळलेलं आहे. मग त्यावेळेस कोणता समास असतो तर तो असतो तत्पुरुष समास. तर मग तत्पुरुष समासामध्ये कुठलं येणार तर हे काय येणार, मध्यम पदलोपी. म्हणजे मधले पद काय केलेले आहेत आपण, गाळलेले आहेत, म्हणून मध्यम पदलोपी तत्पुरुष समास याचं उत्तर येतं. पुढचा शब्द आहे भाजी भाकरी. भाजी भाकरी आपण काय म्हणतो याचा विग्रह करताना भाजी भाकरी वगैरे असं म्हणतो. मग आता इथं सांगितल्याप्रमाणे बाजार हाट वगैरे, मग तिथं कोणता समास आलेला आहे तर समाहार द्वंद्व समास. तर मी इथं पण मित्रांनो काय येतो तर समाहार द्वंद्व समास, हे पण त्याचंच उदाहरण आहे. पुढचं गृहस्थ. बघा गृहस्थ म्हणजे काय तर आपण त्याचा विग्रह काय करतो, घरात राहणारा. बघा आता मग आत्ता सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये पण काय झालेलं आहे, घरात गृहस्थ स्थ हा काय झालेला आहे, शेवटी दुसरं पद आलेलं आहे. मग ज्यावेळेस असतं दुसरं पद स्थ येतं किंवा त्याचा विग्रह करताना नारा नारा हे शब्द येतात. हे सगळं मित्रांनो मी आधी जे समास घेतलेले आहेत त्याच्यामध्ये सगळं स्पष्ट केलेलं आहे. स्थ येतं आणि नारा हा ज्यावेळेस शेवटी येतं त्यावेळेस कोणता समास असतो तर असतो तो उपपद तत्पुरुष समास. कोणता? उपपद तत्पुरुष समास. तुम्ही जर आधीचे व्हिडिओ जर नीट पाहिले मित्रांनो तर तुम्हाला या व्हिडिओमधील सगळ्या शब्दांचे उत्तरं लगेच येतील, कारण मी तिथं हे सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता बघा, दररोज, दररोज दर हा काय केलेला आहे, इथं उपसर्ग लागलेला आहे. मग दर हा उपसर्ग कोणत्या समासामध्ये लागतो, तर दर हा उपसर्ग अव्ययीभाव समासामध्ये लागतो आणि तो पारसी उपसर्ग आहे. आणि याचा आपण विग्रह कसा करतो, तर प्रत्येक दिवशी, आणि याचं उत्तर काय येतं तर अव्ययीभाव समास, आणि तो कोणता उपसर्ग आहे तर पारसी उपसर्ग आहे. पुढचा आहे बघा, पुढचा शब्द आहे आसीम. पुढचा शब्द आहे आसीम. आसीम म्हणजे काय, तर बघा, ज्याला सीमा नाही असा तो, किंवा सीमा नाही असा तो आसीम. मग आपण नाही असा तो कोणत्या कोणत्या समासामध्ये विग्रह करतो, तर बहुव्रीही समासामध्ये, आणि बहुव्रीही समासामध्ये करतो, परंतु इथं काय लागलेलं आहे, अ लागलेला आहे. अ लागलेला आहे म्हणजेच काय झालं हे, तर नय बहुव्रीही समास. कोणता आला, नय बहुव्रीही समास. आणि जर याला जर आपण याचा विग्रह केला तर सीमा नसलेला असा जरी उल्लेख केला तर काय होणार आहे, तर नय तत्पुरुष समास याचं उत्तर येतं. पुढचं बघा 18वा, गुप्तधन. गुप्तधन म्हणजे काय, आता बघा गुप्त असे धन याचा काय झालेला आहे, विग्रह झालेला आहे. याच्यामध्ये पण काय झालेलं आहे, दुसरं पद काय झालेलं आहे, महत्त्वाचं आहे आणि इथं विशेषण आलेलं आहे. विशेषण, मग विशेषण आलेलं आहे म्हणलं की काय झालं, दुसरं पद महत्त्वाचं आहे तत्पुरुष समास. आणि गुप्तधन, धन कसं आहे तर गुप्त आहे म्हणजे विशेषण आलेलं आहे, म्हणजेच इथं काय येणार, कर्मधाराय तत्पुरुष समास. कोणता येणार तर कर्मधाराय तत्पुरुष समास. पुढचा शब्द आहे बघा ऋणमुक्त. ऋणमुक्त, आता बघा ऋणमुक्त ह्याच्यात पण काय झालेलं आहे, दुसरा शब्द महत्त्वाचा आहे ऋणमुक्त. मग याचा विग्रह कसा करतो आपण, ऋणातून मुक्त. इथं बघा आता ऋणातून मुक्त म्हणल्यावर इथं तून हा प्रत्यय लागलेला आहे. तून हा प्रत्यय कधी लागतो तर पंचमीला लागतो, आणि इथं काय झालेलं आहे, दुसरं पद महत्त्वाचं आहे. किंवा तर तत्पुरुष समासामध्ये काय असतं, दोन शब्दांमध्ये जे वेगवेगळे शब्द आलेले असतात ते गाळलेले असतात. मग इथं तून हे काय केलेलं आहे, गाळलेलं आहे, म्हणजे हा तत्पुरुष समास आहे. आणि इथं तून हा प्रत्यय लागला, म्हणजे ऊन हुन हा जो पंचमीचा प्रत्यय आहे तो लागलेला आहे, म्हणून हा काय झाला तर पंचमी विभक्ती तत्पुरुष समास. याचं उत्तर काय येतं मित्रांनो, पंचमी विभक्ती तत्पुरुष समास. पुढचा आहे बघा आत्तेभाऊ. आत्तेभाऊ, आत्तेभाऊ म्हणजे काय, आत्ता पाहिल्याप्रमाणे आपण काय म्हणतो, आत्तेभाऊ म्हणजेच काय तर आत्याकडून भाऊ. मग इथं पण काय केलेलं आहे, दोन शब्दांमधील जो शब्द येणार आहे तो आपण काय केलेला आहे, गाळलेला आहे. मग हा झाला तत्पुरुष समासाचा प्रकार, आणि इथं शब्द गाळलेले आहेत म्हणून काय झाला तर मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. समजलं मित्रांनो?
मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. अशा प्रकारे आज आपण काय केलेले आहेत, 20 शब्द घेतले होते आणि त्या 20 शब्दांचे काय केलेले आहे आता आपण विग्रह केलेले आहेत आणि समास ओळखलेले आहेत. हे सगळे समास तुम्हाला ओळखायला केव्हा सोपे जातील, तर याच्या आधी मी जे समासाचे वेगवेगळे घटक किंवा समासाचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला समजावून सांगितले आहेत मित्रांनो, ते लक्षपूर्वक ऐका, पहा, म्हणजे तुम्हाला काय होतील, हे शब्द आले डोळ्यासमोर की लगेच आपल्याला समासाचा प्रकार ओळखायला सोपा जाईल. समजलं मित्रांनो? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर हे समास ओळखण्याची पद्धत समजली असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.